अंधार हटवणारा, ज्ञानाचा साक्षात्कार करणारा दीप म्हणजे आपल्या संस्कृतीचा तेजस्वी आत्मा. सनातन परंपरेतील एका अतिशय पवित्र आणि प्रकाशदायी विधीविषयी दीपपूजन. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत दीपपूजन का केले जाते, त्यामागील आध्यात्मिक आणि वैज्ञानिक महत्त्व काय आहे आणि हे पूजन केल्याने जीवनात काय बदल होतात. चला तर मग आपण आज दीपाची आराधना करून आपल्या अंतःकरणातील अज्ञानाचा अंधार दूर करूया. नमस्कार, Bramhandnayak shiv या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. मैत्रिणींनो, दीप अमावस्या का साजरी केली जाते? अग्निप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आषाढ अमावस्या किंवा दीप अमावस्या साजरी केली जाते. दीप पूजनामागील विज्ञान काय सांगतंय? पेटलेल्या दिव्याची ज्योत पवित्र अग्नितत्वाचे प्रतीक आहे. अग्निप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आषाढ अमावस्येला दीपपूजा केली जाते. अग्नी ही पाच वैश्विक तत्वामध्ये पवित्र आहे. पृथ्वी, पाणी, अग्नी, वायू आणि आकाश या पाच वैश्विक घटकामुळे सर्व सजीव आणि निर्जीव प्राणी उत्क्रांत झाले आहेत. या पाच वैश्विक घटकामध्ये अग्नीच्या तत्वाचे महत्त्व अनन्य आहे. अग्नीचा गुण म्हणजे त्याचे रूप. अग्नितत्वामुळेच आपण एखादी वस्तू पाहू शकतो. पाच इंद्रियापैकी एक डोळा पवित्र अग्नितत्वाशी संबंधित आहे. अग्नी आपल्या प्रकाशाने अंधाराचा नाश करतो आणि आपल्याला सत्याचा प्रकाश देतो. अग्नी मानव आणि प्राण्यांच्या शरीरात सर्वव्यापीपणे अस्तित्वात आहे आणि त्यांचे शरीर चालवतो आणि अशा प्रकारे अन्न पचन करण्यास मदत करतो. अग्नीचे एक रूप असलेला सूर्य हा सौरमंडळाचा प्रमुख ग्रह आहे आणि संपूर्ण विश्वाच्या कल्याणासाठी जबाबदार आहे. शास्त्रीय काळात अग्निदेवतेचे सर्वोच्च उपासनास्थान मानले जात असते. ऋग्वेदात अग्नीला होत असे उपाधी देण्यात आली आहे. होत म्हणजे देवता किंवा ऊर्जेचे आवाहन करण्याचे माध्यम. यज्ञात विशिष्ट देवतांना आवाहन केल्यानंतर त्यात उपस्थित असलेल्या अग्नियज्ञात अर्पण केलेले अर्पण देवतांना पाठवतो. अशा प्रकारे अग्नितत्व मानव आणि देवतांना जोडणारा धागा मानला जातो. तर दीपावली अमावस्या का कशी साजरी करावी? आषाढ अमावस्येला दीपवती अमावस्या असेही म्हणतात. या दिवशी दिव्यांची विधिवत पूजा केली जाते. विवाहित महिला घरातील सर्व दिवे गोळा करतात, ते चांगले स्वच्छ करतात आणि एकत्र ठेवतात. त्यांच्याभोवती रांगोळी काढतात. नंतर हे दिवे पेटवले जातात आणि विधिवत पूजा केली जाते. त्यांना योग्य पद्धतीने प्रज्वलित करून त्यांची पूजा केली जाते. या दिव्यावर विधिवत पदार्थ अर्पण केले जातात आणि नंतर अशाप्रमाणे मंत्राचा जप करून दिव्यांना प्रार्थना केली जाते. तू सूर्य आणि अग्नीच्या रूपात दिवा आहेस, सर्व तेजामध्ये श्रेष्ठ आहेस. माझी पूजा स्वीकार आणि माझ्या सर्व इच्छा पूर्ण कर.
हे दिवा, तू सूर्य आणि अग्नीचे अवतार आहेस. तुझे तेज सर्व तेजामध्ये श्रेष्ठ आहे. माझी पूजा स्वीकार आणि माझ्या सर्व इच्छा पूर्ण कर. यानंतर दीपदानाची कथा ऐकवली जाते. अशा प्रकारे पूजा केल्याने आरोग्य, दीर्घायुष्य आणि संपत्ती मिळते. तर मैत्रिणींनो, दीपपूजनाचे बघा आध्यात्मिक लाभ. आषाढ अमावस्येच्या दिवशी दिव्यांची पूजा केल्याने दिव्यामध्ये तजतत्व, सात्विकता आणि चैतन्य वाढते. ते नकारात्मक शक्तीच्या आक्रमणापासून सुरक्षित राहतात. चातुर्मास काळात देवता निष्क्रिय राहतात, त्यामुळे वातावरणात रज तम लहरीचे प्रमाण वाढते आणि नकारात्मक शक्तीचे वर्चस्व वाढते. तसेच पाऊस आणि ढगाळ वातावरणामुळे पृथ्वीवर पोहोचणारे सूर्यकिरण खूप कमी असतात. त्यामुळे चातुर्मास काळात सात्विकता, चैतन्य आणि तेज तत्व यांचा अभाव असतो. इतर दिवसांच्या तुलनेत पौर्णिमा आणि अमावस्या दिवशी नकारात्मक शक्तींची शक्ती वाढते आणि त्या सात्विक घटकावर सूक्ष्म पद्धतीने मोठ्या प्रमाणात हल्ला करतात. चातुर्मास काळात आषाढ अमावस्येच्या दिवशी देखील नकारात्मक शक्तींचा हल्ला खूप जास्त असतो आणि हे मोठ्या प्रमाणात घडत असते. म्हणून आषाढ अमावस्येच्या दिवशी दिव्यांची पूजा करण्याचे विशेष महत्त्व आहे. असे केल्याने दिवे सात्विकतेने भरलेले होतात आणि ताजच्या तत्वाने भरलेली चेतना निर्माण होते आणि त्यामुळे नकारात्मक शक्तीच्या हल्ल्यापासून त्यांचे रक्षण होते. तर आता पाहूया दिव्यांची पूजा केल्याने रजतम लहरी. वातावरणातील त्रासदायक शक्तीमुळे दिव्याभोवती निर्माण झालेले सूक्ष्म आवरण नष्ट होते. रज तम लहरीमुळे आणि सभोवतालच्या वातावरणात सक्रिय असलेल्या त्रासदायक शक्तीमुळे दिव्याभोवती निर्माण झालेले सूक्ष्म आवरण दिव्याची योग्य पूजा केल्याने दूर होतात. म्हणूनच जेव्हा दिवा पेटवला जातो तेव्हा त्याची ज्योत स्वच्छ, स्पष्ट आणि ठळक दिसते. ज्योत स्थिर राहते आणि पूर्णपणे स्वच्छ दिसते. तसेच दिव्याच्या वातीवर काजळीचे साठे कमी होतात. तर मैत्रिणींनो, दिव्यात असलेल्या ईश्वरी तत्वांची पूजा केल्याने ईश्वरी तत्व जागृत होते आणि वर्षभर ही शक्ती सक्रिय राहते. दिव्यात असलेल्या दिव्य तत्वांची पूजा केल्याने दिव्य तत्व जागृत होते आणि वर्षभर सक्रिय राहते. ज्योत पाहून हात आपोआप दिव्याकडे नमस्कार मुद्रेत जोडले जातात. दिवा पाहून भावना जागृत होतात. दिव्याची ज्योत अधिक तेजस्वी आणि चैतन्याने भरलेली झाल्याची भावना ही सर्व दिव्यात जागृत झालेल्या दिव्य तत्वाची लक्षणे आणि अनुभव आहेत. अग्निनारायणाच्या परम अग्नितत्वाचे एक अभेद्य संरक्षणात्मक कवच दिव्याभोवती तयार होते आणि त्यामुळे दिवा वर्षभर नकारात्मक शक्तीच्या हल्ल्यापासून संरक्षित राहतो.
योग्य पद्धतीने दिव्याची पूजा केल्याने त्याला अग्निनारायणाचे संरक्षण कवच प्राप्त होते, ज्यामुळे त्याची क्षत्रियता वाढते. अशा प्रकारे दिव्याची नकारात्मक शक्तींच्या हल्ल्याशी लढण्याची क्षमता वाढते आणि नकारात्मक शक्तीशी सूक्ष्म युद्ध करण्याची त्याची शक्ती देखील वाढते, जी वर्षभर टिकते. जो व्यक्ती योग्य पद्धतीने दिव्याची पूजा करतो त्याला भक्त आणि देवाचे प्रतीक असलेल्या दिव्याचे आशीर्वाद मिळतात. दीपक हा असा भक्त आहे ज्याच्या मनात देवाची सेवा करण्याची भावना असते. दीपकाची योग्य पद्धतीने पूजा केल्याने भक्ताला आनंद मिळतो आणि देवही आनंदी होतो. आणि जो दीपकाची योग्य पद्धतीने पूजा करतो त्याला दीपक आणि देव दोघांचेही आशीर्वाद मिळतात, ज्यामुळे त्याला त्याच्या आध्यात्मिक साधनेत प्रगती करण्यास मदत होते. जो व्यक्ती दिव्याची पूजा करतो तो प्रत्यक्षात समस्ती साधना करत असतो. योग्य पद्धतीने दिव्याची पूजा केल्याने दिव्याला साधनेत मदत मिळते. अशा प्रकारे योग्य पद्धतीने दिव्याची पूजा करणाऱ्याला सामूहिक साधनेचाही लाभ होतो. पेटलेल्या दिव्याला स्पर्श करून त्याचे ध्यान खंडित करून पाप करणे आणि नंतर त्याचे प्रायश्चित्त करणे. दिव्याची साधना सतत चालू असते, त्यामुळे त्याला स्पर्श केल्याने साधनेत अडथळा येतो. तसेच आपल्या स्पर्शातून दिव्याकडे रज तम लहरी उत्सर्जित होतात, ज्यामुळे त्याच्याभोवती त्रासदायक शक्तीचे आवरण निर्माण होऊ शकते. म्हणून हिंदू धर्मग्रंथानुसार दिव्याला स्पर्श करणे पाप आहे. जर चुकून दिव्याला स्पर्श केला गेला तर आपले हात स्वच्छ पाण्याने धुवावेत आणि दिव्यासमोर उभे राहून नमस्कार मुद्रेत हात जोडून दिव्याची क्षमा मागावी. असे केल्याने व्यक्ती दिव्याला स्पर्श करण्याच्या पापापासून मुक्त होतो. दिवा लावल्यानंतर त्याला वारंवार स्पर्श करणे योग्य नाही. कोणत्याही विधीमध्ये दिवा लावल्यानंतर त्याला स्पर्श करण्याचा उल्लेख नाही. तर दिव्यांची पूजा आणि दीपयज्ञ कशाप्रमाणे होतो? दिव्यांची पूजा करण्याची विधी समस्ती साधनेत येतो. अनेक दिवे लावण्याचा विधी करणे हा एक प्रकारचा समस्ती साधनेचा प्रकार आहे आणि म्हणूनच त्याला दीपयज्ञ म्हणतात. आषाढ महिन्यात दीपयज्ञ करणे हा एक विधी आहे. मित्रमैत्रिणींनो, दीप म्हणजे फक्त दिवा नाही, तो चैतन्य, श्रद्धा आणि साधनेचे प्रतीक आहे. जो अंधारात उजेड देतो तोच जीवनात दिशा दाखवतो. आषाढ अमावस्येच्या असो वा कोजागरी पौर्णिमा, दीपपूजन हे केवळ एक विधी नसून तो आपल्या जीवनातील अंधकारावर विजय मिळवण्याचा संकल्प आहे. तर आजपासून प्रत्येक घरात, प्रत्येक मनात एक दिवा नक्की लावा, श्रद्धेचा, शांतीचा आणि समृद्धीचा. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि आपल्या घरात दीपपूजन करून तेजाचा उत्सव साजरा करा. भेटूया पुढील अशाच आध्यात्मिक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जय रामकृष्ण हरी.